नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री स्पृहा जोशीने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तिच्या घरामध्ये नव्या पाहुण्याचे आगमन झाले आहे. दरम्यान स्पृहानं तिची बहीण स्प्रिशा जोशी हिच्या वाढदिवसानिमित्त ही पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये तिनं तिच्या चिमुकल्या भाच्याची ही झलक चाहत्यांसोबत शेअर केली आहे. हॅपी बर्थडे माझी चिमुकली मुलगी, या वर्षीचा तुझा वाढदिवस एक्स्ट्रा एक्स्ट्रा स्पेशल आहे आणि हे कबीर नावाचं रिटर्न गिफ्ट तू आम्हाला यावर्षी आधीच देऊन टाकलंस, त्यासाठी thank you. I love you the most. पण आता त्यात जरा मोठा वाटेकरी आलाय, खूप प्रेम. स्पृहाच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी आणि चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय. स्पृहानं ही पोस्ट शेअर करत कुटुंबियांसोबतचे खास फोटो शेअर केले. भाचा कबीरच्या बारशाचे हे फोटो आहेत. हे सगळे कुटुंबीय पारंपरिक मराठमोळ्या अंदाजात पाहायला मिळत आहे. एका लग्नाची दुसरी गोष्ट, मधली कुहू, उंच माझा झोका आणि एका लग्नाची तिसरी गोष्ट या तिन्ही व्यक्तिरेखांमुळे स्पृहा घराघरात पोहोचली. स्पृहा आणि स्प्रिशा यांच्यातल्या खास बॉन्डिंगची नेहमीच चर्चा होत असते. स्पृहा नेहमीच तिच्या बहिणीबद्दल भरभरून बोलताना दिसते. दोघींच्या चेहऱ्यांमध्ये साम्य असल्यानं चाहत्यांना अनेकदा गोंधळ होतो. मात्र स्पृहाने शेअर केलेल्या या पोस्टवर सध्या चाहत्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री स्पृहा जोशी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.